रुग्णालयाच्या आवारातून दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा एलसीबी कडून पर्दाफाश. गेल्या काही दिवसांपासून हिरे रुग्णालय परिसरातून दुचाकी लांबवण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या संदर्भात एक तक्रार अठ्ठावीस जानेवारी रोजी दाखल होताच एलसीबीने सापळा रचून दुचाकी चोरणाऱ्या टोळीला गजाआड केलंय. त्यांच्याकडून दहा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. धयाने येथील शेतकरी रवींद्र देवीदास मराठे यांची दुचाकी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी हिरे मेडिकल कॉलेजच्या परिसरातून चोरण्यात आली होती. या संदर्भात त्यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी शहर पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी एलसीबीचे पी आय दत्तात्रय शिंदे यांनी पथकाला ताबडतोब धडक कारवाई करण्याचे आदेश दिले. सदरचा गुन्हा कफील अहमद शकील अहमद अन्सारी राहणार मौलवीगंज याने व त्याचा साथीदार तौसिफ शेख गुलाम मोहम्मद राहणार तिरंगा चौक धुळे यांनी केल्याची माहिती एलसीबीला मिळाली होती. सदर चोरट्यांनी रवींद्र मराठे यांची चोरलेली दुचाकी एम एच अठरा एई सत्तावन्न ब्याण्णव सह दोघे भामटे वडजाई रोड चौफुलीजवळील सना मॅरेज हॉलजवळ उभे असल्याचं समजतात काल एलसीबीने त्या परिसरात सापळा रचला. त्या ठिकाणाहून कफील अन्सारी व तौसिफ शेखला पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळेला पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच दोघा भामट्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली. शिवाय आपला आणखी एक साथीदार अनिस उर्फ अनिस फारकेट अकबर मन्यार राहणार दिलदार नगर धुळे यांच्या मदतीनं अन्य ठिकाणाहूनही मोटरसायकली चोरल्याचं सांगितलंय. शिवाय तिघांकडून पोलिसांनी दहा मोटरसायकली हस्तगत केल्यात. पोलिसांच्या कारवाईत चार लाख तीस हजारांचा मुद्देमाल हाती लागलाय. शिवाय शहर पोलीस ठाण्यातील दोन व चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यातील दाखल एका गुन्ह्याची उकल झाली आहे.
वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार रवींद्र मराठे यांनी एक अ, धुळे शहर पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली होती की त्यांची मोटरसायकल अ, चोरीला गेलेली आहे. त्या अनुषंगाने आपण स्थानिक गुन्हे शा शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांना आपण काही टार्गेट्स दिले होते. तर आपल्याकडे एक अ, कफील अहमद शकील अहमद अन्सारी त्याचा साथीदार आहे तौसिक शेख गुलाम मोहम्मद अ, यांच्यावर एक दाट संशय होता की यांच्यावर पूर्वीचे देखील अनेक अ, गुन्हे दाखल आहेत. त्यांना आपण झिरोईंग केल्यानंतर त्यांनी तब्बल दहा मोटरसायकल्स आपल्याला चोरीचा माल काढून दिलेला आहे आणि जवळजवळ चार लाख तीस हजाराचा मुद्देमाल आपण अ, जप्त केलेला आहे. तर सध्या तरी आम्ही व्हेरीफाय केल्याप्रमाणे धुळे शहर येथील दोन आणि चाळीसगाव रोड येथील एक अशी स्प्लेंडर पॅशन प्रो आणि आणखीन एक स्प्लेंडर अशा वाहनांचं आता सध्या डिटेक्शन आहे. सात मोटरसायकल्स आपण व्हेरीफाय करत आहोत की ते कुठले आहेत अ, किंवा कुठल्या कुठून आलेले आहेत, किंवा त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन वगैरे काही केलेलं आहे का नंबर्समध्ये वगैरे, हे आपण आता व्हेरीफाय करत आहोत. आणि एक जो आरोपी आहे त्याचं नाव मी मुद्दामून सांगत नाही, तो फरार आहे. तो आरोपी अटक झाल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला शंभर टक्के जास्त रिकव्हरी याच्यामध्ये होणार आहे. धन्यवाद.
Loknayak news.